नमस्कार. आज 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान. मराठी भाषा आमची आहे महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन भारूड ऐकताच हरपून जाते भान. काना मात्रा वेलांट्याचे मिळाले आहे वाण. काना मात्रा वेलांट्यांचे मिळाले आहे वाण. साहित्य आणि इतिहासातही खूप आहे मान. साहित्य आणि इतिहासातही आहे खूप मान. अशा या मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळालेल्या आमच्या या मराठी भाषेचा प्रत्येकानेच अभिमान बाळगला पाहिजे, गर्व बाळगला पाहिजे. याच निमित्तानं श्रीकांत मोरे यांची कविता आपणापुढे एक मी सादर करत आहे. तुला मी कविता म्हणणार नाही, तुला मी कविता म्हणणार नाही, तुला गझलही मी समजणार नाही, तुला गझलही मी समजणार नाही, तू गीत मी म्हणून गाणारही नाही, तू गीत मी म्हणून गाणार नाही, तू संगीत म्हणून मी वाजवणारही नाही, तू संगीत म्हणून मी वाजवणारही नाही, तू धून म्हणून मी गुणगुणणारही नाही, तू धून म्हणून मी गुणगुणणारही नाही, तू सूर म्हणून राग मी होणार नाही, तू सूर म्हणून मी राग होणार नाही, तू सप्तसूर म्हणून पेटी वाजवणार नाही, तू सप्तसूर म्हणून पेटी वाजवणार नाही, तू तंबोरा तरी तार मी छेडणार नाही, तू तंबोरा तरी तार मी छेडणार नाही, तू साक्षात देवी का दिसणार नाहीस, तू साक्षात देवी का दिसणार नाही, तू माझी सरस्वती का मी सांगणार नाही, तू माझी सरस्वती का मी सांगणार नाही, तू माझे दैवत साक्षात देवी सरस्वती, तू माझे दैवत साक्षात देवी सरस्वती. नमस्ते. धन्यवाद. Manorama Parivar, आपला परिवार.